हा ऐका ना, त्या वृद्धाश्रमामध्ये ज्या वेळेस मी चढली ना त्या पायरीमध्ये आणि बाहेरच्या बाजूला एक बाक टाकलेला होता महिला मंडळ. बाक टाकल्यानंतर आई आणि वडील दोघी त्या बाकावर होते, बसलेली होती आणि त्यांच्या हातामध्ये एक पत्र होतं. पत्र होतं त्यांच्या हातात. मी विचारलं, आजी का रडताय तुम्ही, हे कुणाचं पत्र आहे, का रडताय तुम्ही? त्या आजीने म्हणावं, ताई हे माझ्या मुलाचं पत्र आहे, माझा बाळू या पत्रामध्ये लिहितोय, आई मी तुला भेटण्याकरता येणार आहे, गेल्या चार वर्षापासून इथेच राहते मी, माझे पती माझ्या बरोबर राहतात, गावाकडे आमची खूप जमीन होती हो, खूप जमीन होती गावाकडे, कष्ट केले आम्ही, लेकरांना वाढवलं. हे माझं बाळूचं पत्र आहे, त्या पत्रामध्ये माझा बाळू माझा पप्या लिहितोय मला, माझा दादा लिहितोय मला, माझं बाळ लिहितोय, आई मी तुला भेटण्याकरता येणार आहे, आई मी तुला खाऊ आणणार आहे, बाबा मी तुम्हाला भेटण्याकरता येणार आहे, बाबा मी तुमच्याकरता खाऊ आणणार आहे, नवा ड्रेस आणणार आहे, आई तुला नवी साडी आणणार आहे, मी तुम्हाला घ्याय घेऊन जाण्यासाठी येणार आहे, घ्यायला येणार आहे. म्हटलं आजी ही तर चांगली गोष्ट आहे ना, तुमचा मुलगा तुम्हाला घेण्याकरता येणार आहे, तुमचा बाळू तुम्हाला घेण्याकरता येणार आहे. ते आजीने जे उत्तर दिलं ना महिला मंडळ, ते ऐकून माझे सुद्धा डोळे पाणवले. ते आजीने उत्तर दिलं, ताई हे पत्र आजकालचं नाही, सहा महिन्यापूर्वीचं आहे, आम्ही रोज वाट पाहतोय, आज माझा बाड्या येईल, उद्या माझा बाड्या येईल, परवा माझा बाड्या येईल, रोज या बाकावर येऊन बसतो. माझ्या मुलाचे काय पाप केलंय हो त्या मायबापाने, काय पाप केलंय. खरंच आदर्श घेतला पाहिजे या परिवाराचा. अरे या मायबापाने स्वतःच्या पोटाला चिमटा ओढला आणि आपल्याला सगळे गोष्टी पुरवल्या बघा, कपडे पुरवले, धान्य पुरवलं. अहो स्वतः एक घास कमी खात होते, पण आपण पोटभर जेव्हा याच्याकरता हाडाची काळं रक्ताचं पाणी करत होतो. मायबापाचे उपकार दादा, आई कुणाला असते, आई कुणालाही म्हणता येत नाही. आई कोण असते सांगेल तुम्हाला. अरे आई ती आई असते, नसते सांभाळणारी दाई, असल्यावर कळत नाही आणि गेल्यावर मिळत नाही, तिला आई म्हणतात. अरे एकदा समुद्र आड गेलेला सूर्य तुम्हाला पुन्हा पाहण्याकरता मिळेल महिला मंडळ, पण एकदा मातीआड गेलेले मायबाप पुन्हा कधीच पाहण्याकरता भेटत नाही, पुन्हा कधीच पाहण्याकरता भेटत नाही. तुम्ही किती पैसे मोजले ना तरी नाही भेटत महाराज. हो अरे या जगामध्ये आई कोणाला म्हणतात? लेकरू विदेशात जरी असेल ना तरी कोणत्या ना कोणत्या कारणाने त्याची आठवण काढते, तिला आई म्हणतात. हो बघा महिला मंडळ सांगेल तुम्हाला, अरे अशी पखवाज वादक एका रणामध्ये एका वनामध्ये पखवाज वाजवायचे. पखवाज वाजवत असताना ताई त्या पखवाजाचा आवाज एका बकरूच्या कानावर गेला आणि बकरूच्या कानावर गेल्यानंतर तो आवाज ते बकरू पखवाज वाजला का ऐकण्याकरता यायचा. रोज महाराजांनी पखवाज वाजवावा, त्या बकरूने जवळ यावं, पखवाज ऐकावा. महाराजांनी प्रश्न केला, बकरू तुला हा पखवाज आवडतो, त्यातला लय आवडतो, त्यातला सूर आवडतो, तुला काय आवडतं? त्या बकरूने उत्तर दिलं, महाराज तुम्ही काय वाजवतात यातलं मला काही कळत नाही. तुम्ही काय वाजवतात ना यातलं मला काही कळत नाही, पण या पखवाजाला लावलेलं जे कातड आहे ना ते माझ्या आईचं आहे. बस त्याच्यावर तुम्ही थाप दिली ना, मला असं वाटतं माझ्या आईने मला आवाज दिला. ताई, आई कुणाला म्हणतात सांगेल तुम्हाला. आज या ठिकाणी अनेक महिला मंडळ असतील, पण ते त्यांच्या माहेरी गेले नाही दिवाळीला. का? माहेरात मायबाप जिवंत नाहीत म्हणून. माहेर तोपर्यंत आहे ताई तुम्हाला जोपर्यंत मायबाप जिवंत आहे. बाप म्हातारा असू द्या, काठी टेकणारा असू द्या, पण तो जर का घरात असेल तर चप्पल काढायची हक्काची जागा आपली असते. आई म्हातारी असू द्या ना, पंच्याहत्तर वर्षाची आई आहे आणि पंचेचाळीस वर्षाची मुलगी आहे, जर भेटण्याकरता आली ना ती तिच्या डोक्यावरून असा हात फिरवते ती आई. सुरकुत्या पडल्या तिच्या चेहऱ्यावर, तिला चालता येत नाही, काठीचा आधार जरी घेत असेल ना ती तरी सुद्धा आपल्या लेकीवर प्रेम करते बघा. लेकीने जर एखादी रिकामी पिशवी आणली असेल तर ती पिशवी गच्च भरल्याशिवाय आई कधीच पाठवत नाही. पण बघा, ज्या लेकीला मायबाप नाही आणि ती तुम्हाला स्टँडवर दिसू द्या आणि तिची पिशवी रिकामी असू द्या, माणूस सहज विचार करतो, अरे याची पिशवी रिकामी काय, कारण याच्या माहेरात मायबाप जिवंत नाही. माहेर तोपर्यंत आहे ताई जोपर्यंत माहेरात मायबाप जिवंत आहे. दादा, ही आईची माया बघा. अरे या जगामध्ये डोळे मिटून प्रेम करते ना तिला प्रियसी म्हणतात बघा. डोळे मिटून प्रेम करते तिला प्रियसी म्हणतात. डोळे उघडे ठेवून प्रेम करते तिला बायको म्हणतात. पण डोळे मिटेपर्यंत आपल्या लेकरावर सदैव प्रेम करते ना तिला आई म्हणतात. महाराज, तिला आई म्हणतात. तुमचा चेहरा पाहून या जगात भरपूर लोक तुम्हाला प्रेम करतील. चेहरा पाहून या जगामध्ये तुम्हाला भरपूर लोक प्रेम करतील, पण नऊ महिने नऊ दिवस तुमचा चेहरा न पाहता पोटात प्रेम करते ना तिला आई म्हणतात. महाराज, तिला आई म्हणतात. हो, ही आई. दादा, तुमचं नवीन लग्न होऊ द्या आणि तुम्ही खोली करता धुळ्याला जाऊ द्या, कोणत्याही तालुक्यावर जाऊ द्या, खोली करता तुम्ही तालुक्यावर गेले, भरपूर लोकांच्या पाया पडलात, तेव्हा एखाद्या व्यक्तीला तुम्हाला खोली राहण्याकरता दिली, खोली राहण्याकरता दिली. महिला मंडळ, आपण त्या खोलीत राहतो, तो खोलीचा मालक म्हणतो, दादा भाडं द्यावं लागेल, हा डिपॉझिट सुद्धा द्यावं लागेल. महिला मंडळ ऐका, आपण त्या खोलीचं भाडं देण्याकरता जेव्हा त्या मालकींकडे मालककडे जातो तेव्हा तो मालक म्हणतो, दादा हे तर भाडं आलं हो, डिपॉझिट आपण म्हणावं दादा पुढच्या महिन्याला देतो डिपॉझिट. नाही नाही असं चालणार नाही, तुम्हाला डिपॉझिट भरावं लागेल, नाहीतर खोली खाली करा. ताई एक महिना आपण ज्याच्या घरात राहिलो त्याने एका महिन्यानंतर डिपॉझिट न दिल्यावर तो खोली खाली करायची भाषा करतो. नऊ महिने नऊ दिवस आपण आईच्या गर्भात राहिलो, सांगा ना कोणतं भाडं तिने मागितलं, कोणतं डिपॉझिट मागितलं? बोला. नाही मागितलं महाराज. ही माया तिची आहे, ही ममता तिची आहे. म्हणतात ना, हा आई तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही, अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही. ही माया आहे तिची. हो महाराज, एवढी माया या जगाच्या पाठीवर फक्त आई करू शकते. आणि सांगू तुम्हाला, आई जितकं प्रेम करते ना त्याच्यापेक्षा काकणभर जास्त जो प्रेम करतो त्याला बाप म्हणतात. हो. आई मला भूक लागली, आई मला भूक लागली, ताट वाढून आई तुमच्याकडे आणते, एका दिवसाची भूक भागवते ती आई आहे. परंतु माझ्या लेकराला वर्षभर धान्य पुरलं पाहिजे याच्याकरता शेताच्या बांधावर जो काम करतो ना तो आपला बाप असतो. हो मायबाप, तुमच्या बापाला तुम्ही दिवाळीच्या दिवशी पाहू नका, आजच्या दिवशी तुम्ही तुमच्या बापाला सणासुदाच्या दिवशी पाहू नका. तुम्ही तुमच्या बापाला तेव्हा बघा जेव्हा त्याची मुलगी त्याच्या जवळ आहे आणि त्या मुलीने म्हणावं बाबा मला ड्रेस घ्यायचा आहे. त्या बापाने त्या मुलीचा हात धरावा आणि दुकानापर्यंत न्यावं आणि दुकानातला त्या मुलीला सहाशे रुपयाचा ड्रेस आवडावा. महिला मंडळ, सहाशे रुपयाचा ड्रेस त्या मुलीला आवडावा आणि बापाच्या खिशामध्ये फक्त तीनशे रुपये असावे. आणि त्या बापाच्या जीवाची काय घालमेल होते ना महाराज, तेव्हा तुम्ही बघा. तो बाप म्हणतो, दीदी तू घरी जा, मी हा ड्रेस आणतो तुझ्यासाठी. ती मुलगी घरी निघून येते. बाप दिवसभर कष्ट करतो, पुन्हा तीनशे ने हे तीनशे सहाशे रुपये जमा करून लेकी करता ड्रेस घेतो आणि लेक मात्र रात्री झोपलेले असताना त्याच्या आईकडे देतो, हे दीदीला दे आणि उद्या तिला शाळेत घेऊन जायला सांग, शाळेत घालून जायला सांग. ही माया त्याची कधी कळणार हो आपल्याला बाप? मायबाप, सचिन तेंडुलकरने धावा काढला की आपल्याला आनंद होतो, धावा काढल्या सचिन तेंडुलकरने आपल्याला आनंद होतो, पण आपला शेतकरी बाप शेतामध्ये ह्या बांधते त्या बांध धावा काढतो, कधी तुम्ही त्याचं कौतुक केलंय? कधी त्याचं तुम्ही आभार मानलंय? दादांनो, या कीर्तनातून काही न्यायचं असेल, माझ्या ताईंनो, कीर्तनातून काही न्यायचं असेल ना, एक उपक्रम तुम्हाला सांगेल. जा घरी, आज दिवाळीचा सण आहे, तुमची आई तुमच्या घरी वाट बघत असेल, घरी जा. ज्याचे मायबाप जिवंत आहे ना त्यांनी एकदा आपल्या आईच्या हातात हात घ्या, खरबडा हात असेल तिचा, हातात हात घ्या आणि एकच म्हणा, आई किती कष्ट केले ग तू माझ्याकरता, खूप कष्ट केले, खूप कष्ट सोसले माझ्याकरता. एवढंच तुम्ही म्हणा, तुमची आई तुमच्याकडे ढसा ढसा रडल्याशिवाय राहणार नाही. तिला नाही गरज आहे पैशाची, तिला तुमची गरज आहे. घरी गेल्यानंतर बापाचा हात धरा आणि बापाला म्हणा, आबा दादा, तात्या, अण्णा, खूप कष्ट केले माझ्याकरता, हाडाचं काळं केलं, रक्ताचं पाणी केलं. मी पाहिलंय जेव्हा शेतात तुम्ही काम करायचे ना, तुमचा बनियान पूर्ण घामाने भरलेला असायचा, असं पिळून घेतला त्यातून घाम येत होता आबा. पण सांगू तुम्हाला, लई कष्ट केलं तुम्ही माझ्याकरता, हाडाचे काळं केले, रक्ताचे पाणी केले आणि मला वाढवलं. माझ्या शिक्षणाकरता जमीन गहाण ठेवली, दुसऱ्याच्या बांधावर तुम्ही कामाकरता गेलेत ना आबा. मला काही नकोय तुमच्याकडं, फक्त आशीर्वाद तुमच्या डोक्यावर असू द्या. रडेल रे तो बाप, डसा डसा रडेल तुमच्याकडे, कारण एवढं केलेलं त्याचं चीज झालं. आणि त्याच्या बायकोला म्हणायला, अगं पाहिलं का माझा बाळू आता मोठा झाला, हा त्याला कळायला लागलाय सगळं, मोठा झाला माझा बाळू. नाही पाहिजे माईबापाला धन दौलत नाही पाहिजे त्यांना, फक्त तुमचा सहारा पाहिजे, तुम्ही जवळ असले पाहिजे, दोन शब्द तुमच्याशी ते बोलले पाहिजे, एवढीच त्यांना अपेक्षा आहे मायबाप. एवढा तिरस्कार या जगामध्ये मायबापाचा करू नका की त्यांच्याशी बोलणं सुद्धा तुमच्याकडे वेळ नसेल. खूप कष्ट केले त्यांनी, या कष्टाची जाणीव या परिवाराला आहे. या परिवाराने ही जाणीव ठेवून या कार्यक्रमाचं नियोजन केलंय. महाराज, मायबाप हे प्रत्येकाला त्या ठिकाणी आयुष्यभर पुरतील असं नाही, पण आज ज्यांच्याकडे मायबाप जिवंत आहे ना, तो सगळ्यात श्रीमंत माणूस आहे दादा, सगळ्यात श्रीमंत माणूस आहे. ज्याच्या घरात आई आणि बाप आहे ना, त्याने स्वतःला श्रीमंत म्हणून घ्या, कारण या लबाड जगामध्ये आपलं कोणीच नाही हा. आपलं म्हणणारं कोण, लोक तोंडावर गोड बोलणार दादा, पण मागावरून मात्र नावच ठेवणार आहे. खरं आणि सात्विक प्रेम जर कोणी करत असेल ना आपल्यावर, तर देवानंतर फक्त मायबाप आहेत, फक्त मायबाप आहेत. म्हणून म्हणतात ना, विसरू नको रे तू मायबापाला, झिजवली त्यांनी काया, काया झिजवून तुझ्या शिरावर धरली सुखाची छाया रे वेड्या. मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया, मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया, मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया. परत पाहण्याकरता भेटणार नाही. जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत त्यांची सेवा करा मायबाप. एकच वाक्य ध्यानात ठेवा, नाही जातायत आळंदी जाऊ नका, नाही जातायत पंढरपूर जाऊ नका, मग काय करा? अरे घरातल्या आईला रुक्मिणी आणि दारातल्या बापाला पांडुरंग म्हणा, झाला तुमचा परमार्थ. कुठेच जायची गरज नाही, कुठेच जायची गरज नाही.